जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी Priyanka, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण उपासाचे मेदूवडे बनवणार आहेत. यासाठी मी मिरच्या भाजून तेलामध्ये घेतलेल्या आहेत आणि यामध्ये मीठ टाकून मी याचा ठेसा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरवर. तर अशा पद्धतीने आपला ठेसा बारीक झालेला आहे. यामधला आपल्याला फक्त कमी प्रमाणामध्ये म्हणजेच 1 ते 2 चमचे आपल्याला ठेसा घ्यायचा आहे. तर मी ह्यामध्ये फक्त 2 चमचे ठेसा घेणार आहे. तुमच्या इकडे लहान मुलं असतील किंवा ज्यांना तिखट खाण्याची इच्छा नाही त्यांनी अर्धा ते 1 चमचा घेऊ शकतात. तर हा बटाटा आपण धुवून स्वच्छ साल काढून घेणार आहोत आणि याला छान असं किसून घ्यायचं आहे आपल्याला. तर खिसणीने मी यामध्येच हा बटाटा खिसून घेतलेला आहे. तर उपासाची आपले अनेक असे व्हिडिओज अपलोड आहेत, ते पाहायला विसरू नका. गव्हाच्या पिठापासून आपण बिस्किटं तयार केलेत, बिना तूप बिना दूध काहीच न वापरता आपण फक्त गव्हाच्या पिठामध्ये खुसखुशीत अशी दुकानातल्यासारखी बिस्किटं तयार केलेली आहेत, ते पण पाहायला विसरू नका. तर आपलं बटाटा किसून झालं, यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि यामध्ये मी हे पीठ घेतलेलं आहे शाबू आणि भगर याचं मी पीठ गिरणीमधून दळून आणलं होतं. ते पीठ मी ह्यामध्ये कप भरून टाकणार आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर हे पूर्ण आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि 2 चमचे म्हणजेच 1-1.5 कप आपण हे पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पूर्ण भिजवून घेणार आहोत. हे पीठ आपल्याला अगदी भज्याचं पीठ असतं त्या पद्धतीने, त्यापेक्षा जरा घट्ट ठेवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मी ओलवून घेणार आहे. तर आपले असेच अनेक उपवासाचे चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहेत. उपवासाचा शिरा किंवा चमच्यावरती आपण जो वडा केलेला आहे शाबूचा एकदम पापडीसारखा, तो पण पाहू शकता. तर अनेक असे रेसिपीज अपलोड आहेत. तर पीठ पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने करून घेणार आहात आणि हे 10 ते 15 मिनिटंच आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्हाला जर वाटलं हे पीठ आता लयच पातळ झालं तर त्यामध्ये थोडंसं तुम्ही दुसरं कोरडं पीठ टाकू शकता आणि घरी तयार केलं तरी चालेल. 1 कप भगर आणि 2 चमचे शाबू थोडासा भाजायचा आणि ते मिक्सरमधनं काढून घ्यायचा. तर चाळणीला असं तेल लावून घेतलेलं आहे, पाणी उकळलेलं आहे आणि आपण जी चहा गाळणी असती त्याला ओली करायची आहे आणि यावरती असं पीठ ठेवून अशा पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे आणि त्याला मधोमध वेज पाडायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी सोपं आहे करायला, पण अजिबात कोणतीच झंझट नाही आणि रोज रोज भाकरी, रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो उपवास करणाऱ्यांना. त्यामुळे अशीच युनिक अशी नवीन रेसिपी बिना खर्च बिना काही झंझट एकदम चविष्ट अशी आणि हेल्दी पण आहे अशी रेसिपीज तुम्ही ट्राय करा आणि मग काहीतरी वेगळं असं आहे या रेसिपीमध्ये. तुम्ही पाहू शकता असे बिना तेलाचे मेदूवडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही तेलामध्ये पण तळून घेऊ शकता. आणि अगदी छान असे वाफरलेले आहेत, अजिबात खाली चिटकत नाहीत, अगदी सहज निघतात, तुम्ही पाहू शकता. आणि उत्तम असे शिजलेले आहेत, चविष्ट झालेले आहेत. आणि जास्त यामध्ये मटेरियल वगैरे नाही. तुम्हाला कोथिंबीर, जिरं वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता, तुम्ही जर उपासाला खात असाल तर. तर एकदम हेल्दी अशी रेसिपीज झालेली आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम बघू शकता. शेंगदाणे यावरती थोडीशी कोथिंबीर तुम्ही खात असाल तर, किंवा दही वगैरे यामध्ये तुम्ही खाल्लं तर उत्तम. Thank you.